Yeah. Okay. नमो सद्गुरु सचिदानन्दरूपा नमो सद्गुरुभक्तकल्याणमूर्ति नमो सद्गुरु भास्करा पूर्णकीर्ति मनुष्या कृतेराख्या दे ने, आना था देना नाथा दिना भास्ला हरी हादिना विग्रहीकार स्वयं श्री हरी क्या कम सर्वीवा दुआ तो ब्रह्म देवा आरे Yeah. नमो सद्गुरु सच्चिदानंद रूपा नमो सद्गुरु भक्त कल्याण नमो सद्गुरु भास्कर पूर्ण कीर्ति सेवे लागे सेवक झालो तुमच्या नागडो चरणा अहो स्वामी कृपया देवा यावरी न खडावा अवहे कैवर्त्य साम्राज्य चक्रवर्ती संत श्रेष्ठ सम्राट ज्ञानपरायांच्या समाधीने तथा श्रीमंत जगद्गुरुतुखोपाला एकूण जग पावन झालेला जिल्हा कोळी जिल्हा या पुण्यपावनपुरी जिल्ह्यामध्ये पुण्यपावन ज्ञानोबायांचा पालस्पर्श अर्थात ज्ञानोबायाचे प्रथम शिष्य रेडेश्वर महाजन असून समाधी पावले झालेला तालुका श्रीमंत जगद्गुरुतुः पाऱ्यांचे श्रीगुरु बाबाजी चैतन्य महाराज मतुलकर महाराजांच्या सन्यासा हिंदवी स्वराज्याचे संस्थापकांच्या जन्माने दैदिप्यमान असलेला तालुका अष्टविनायक सामिती दोन नेहमी दोन गणपती मठाच्या वास्तव्य तालुका आणि Sabuya, Sahara, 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 Maharaja, Sahara, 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 adik Sahara, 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 दक्षिण आहे पुष्पवती तीर्थाच्या पालन तिराव गणपतीश्वराच्या बसण्या पावन झालं पुण्यपालूर या उत्तम कोथुरच्या तीर्थक्षेत्रामध्ये श्रीमंत जगद्रोकारचा तीनशे पंच्याहत्तर वास सांगता सुद्धा आयोजक समस्त जुन्नर आंबेगाव खेड शेवट पाने अकोले संगी पुणेकर मुंबईकर बारावाड्या सर्वांच्या सहकार्यातून पार पडत असलेला खंड हे सांगत समारंभ आणि या निमित्ताने जगद्गुरु खंब संस्थान देहू भंडारा डोंगर देवस्थान मावळ यांच्या सहकार्यातून पार पडत असते त्यांच्या आयोजनातून आपल्या सर्वांच्या नियोजनातून पडत असलेला सांगत असतो यामध्ये तो परत ज्ञानशात्राची सेवा माझ्या वाक्याला दिलेली आहे या निमित्ताने बृहत महाराष्ट्रातून उपस्थित सर्व मातृवर्ग पितृवर्ग गरिजन गायक वादक कीर्तनकार प्रवचनकार राजकीय परमार्थिक सामाजिक शैक्षणिक प्रसिद्ध गाला मालक प्रसिद्ध पत्रकार असो काय वाणी माझी त्यांना वर्णन करायला हवं कारण वाणी पुरवणे येत नसो आणि अशा आपली सगळी मंडळी सर्वांच्या सहकार्यातून कारत आहे मग आमचं भरवस फाका आखंड अनेक सप्ताह समिती नाशिक ती मंडळी आहे आमचं सासवड मंडळ आहे कुप्रगाव मंडळी झालेलं आहे आपले सिद्धटेक मंडळी येत आहे आकोल मंडळी येणार आहे हे सगळे जिथे जिथे उत्सव झाले ही सगळी मंडळी आहे आज आपल्याला भेट देण्यासाठी आमचं संत कवी महेपती महाराज देवस्थानामध्ये जर सगळ्यांना

त्यांच्या करामती आहेत बाळासाहेबांच्या करामती हे आदरणीय बाळासाहेब आलेली त्यांच्यासाठी आदरणीय बाळासाहेब शिंदे जे महाराष्ट्रात प्रसिद्ध आहे त्यांचे चांगल चौकडीचे कार्यक्रम खूप सुंदर असतात ते दारू पिणाऱ्याचे ते होम नकल करतात मला असं वाटतं जर नदी करायला परवा मी सांगवीला गेलो होतो त्यावेळेस त्यांना आमंत्रण दिलं पारंपरिक पद्धती आहे त्यांना आणि भजन म्हणते पत्रिका नाट आणि बाग विनर्प सगळ्यात वारकरी खूप खूप भजन वड वारकरी संप्रदायाची उंची काढायची असेल तर इथं सकाळचं कीर्तन संपलं म्हणजे नियमाचं भजन असतात म्हणजे विनंती शूटिंग करून घ्या